chandrapur roshan kude या शेतकऱ्याला शेतीपूरक व्यवसाय करत असताना अवैध सावकारशाहीमुळे स्वतःची किडनी विकावं लागलेली आहे. ती किडनी त्यांनी कंबोडिया देशामध्ये जाऊन विकलेली आहे. 8 लाख रुपयात ती किडनी विकण्यात आलेली आहे. ती किडनी विकूनही कर्ज फिटत नव्हतं. जेव्हा पत्रकार असतील, समाज माध्यम असतील, हे त्यांच्या घरी गेले, त्यांच्या वडिलांची चौकशी केली, त्या मुलाची चौकशी केली, त्या जे आरोपी आहेत त्यांच्या सुद्धा घरदारांची चौकशी केली, तर त्यावेळी त्या जे roshan kude आहेत त्यांच्या वडिलांनी सांगितलं की आमचा दुधाचा व्यवसाय होता, चांगल्या पद्धतीनं सुरू होता, कोरोना आला, कोरोनामुळे लोक दूध घेईना झाले, त्यानंतर परत लंपी आला, लंपी रोगामध्ये परत ते दूध आम्हाला विकता येईना, आम्ही डबघाईला आलो आणि त्यानंतर मग त्या लंपीच्या उपचारासाठी दुधातनं आम्हाला पैसे मिळत नव्हते, म्हणून आम्ही सावकाराकडनं पैसे घेतले, एकाकडनं 50,000, दुसऱ्याकडनं 50,000 ते घेतले, ते सुद्धा संपले, परत सावकाराकडनं कर्ज घ्यावं लागलं. आणि ते जे कर्ज होतं ते काय असं 3 रुपये टक्क्यानं नव्हतं, ते काय 5 रुपये टक्क्यानं नव्हतं, तर ते 10 रुपये आणि 20 रुपये शेकड्यानं होतं. आणि ते घेत असताना त्याच्या मुदत जर संपली तर त्यानंतर 5,000 रुपये, 10,000 रुपये रोज अशा पद्धतीची पेनल्टी लागत होती. आणि म्हणून म्हणजे महाराष्ट्रभर एक प्रश्न पडलेला आहे की एक दुग्ध व्यावसायिक शेतकऱ्यावर एवढं 74 लाखापर्यंत कर्ज कसं काय झालं? परंतु जी पोलिसांची FIR आहे त्या FIR मध्ये 48 ते 50 लाखापर्यंतच कर्ज होतं असं नमूद आहे. आणि त्या पद्धतीने हे कर्ज वाढलं कसं? 1 लाखाचे 49 50 लाख झाले कसे? किंवा जे 74 लाख जे सांगतायत बातम्यांवर ते एवढे पैसे झाले कसे? तर हे काय झालं की बाबा जसं की तुम्ही 1 लाख रुपये कोणाकडनं व्याजानं घेतले, ते 10 रुपये टक्क्यानं घेतले, तर त्या 1 लाखाला 10,000 रुपये महिना व्याज चालतं. म्हणजे 1 लाखाला 1 लाख रुपये तुमचे एका वर्षाला तुम्हाला 10 महिन्यालाच परत द्यावं लागतात, म्हणजे डबल न होतात एका वर्षामध्ये. जर ते 20 रुपये टक्क्याने घेतलं तर 1 लाखाचं व्याज त्या ठिकाणी किती होतंय? 3 लाख रुपये होतंय. मग अशा पद्धतीनं व्याजाला व्याज, मग ते मुद्दल, व्याजाला व्याज, मग ते मुद्दल, असं ते वाढत गेलं. आणि ते वाढत गेल्यानंतर ती 5-6 जणांची टोळी होती असं ते roshan kudeचे वडील सांगतात. 5-6 जणांची टोळी होती आणि त्या टोळींच्या माध्यमातून अशा पद्धतीची अवैध सावकारी केल्या जायची. ट्रॅक्टर गेलं, शेती गेली, गायी गेल्या, किडनी गेली, घरातलं सामान गेलं, नातेवाईकांचे दागदागिने सुद्धा ठेवले होते ते सुद्धा गेले. अशी भयंकर परिस्थिती या अवैध सावकारामुळं त्या शेतकऱ्यावर आलेले आणि त्याच्या माध्यमातून सरकारनं एक मोठा निर्णय घेतलेला आहे. माननीय devendra fadanvis असतील, महसूल मंत्री बावनकुळे असतील, यांच्या माध्यमातून SIT गठीत करण्यात आलेली आहे. SIT म्हणजे स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम, म्हणजे स्पेशल तपास पथक. त्या माध्यमातून आता त्या शेतकऱ्याची जमीन किती होती, त्या अवैध सावकाराची शेतकऱ्याचे संबंध कधीपासून होते, ती जमीन त्या अवैध सावकारामुळेच विकली गेली का, त्यांनी कशा पद्धतीने तगादा लावला होता, त्यानंतर व्याजाची टक्केवारी 10% होती का 20% होती, मुद्दल किती घेतले होते, व्याजासह किती झाले होते, आतापर्यंत परतफेड किती केली. त्यानंतर किडनीमध्ये एका चेन्नईच्या कृष्णा नावाचं डॉक्टरचं नाव त्या ठिकाणी तो roshan kude घेतो आहे. तर मग त्या किडनी मध्ये त्या डॉक्टरचा सहभाग होता का, ते किडनीचं रॅकेट कुठपर्यंत होतं, आतापर्यंत किती लोकांनी या माध्यमातून किडन्या दिल्या, नेमकं स्वतः शेतकरी किडनी देण्यासाठी गेला की ते सावकारांच्या माध्यमातून हे रॅकेट चालवण्यात येत होतं, त्याच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांची लूट झाली, अनेक शेतकऱ्यांच्या किडन्यांच्या तस्करी झाल्या. नेमकं हा पूर्ण तपासाचा भाग आहे आणि हा SITच्या माध्यमातून समोर येईल. मात्र शेतकऱ्यांना जे अपेक्षित होतं की सावकारशाहीचं जे कर्ज आहे ते सरकारनं माफ करावं, परंतु त्याला कसं बंधन लावणार, त्याला कसा क्रायटेरिया ठरवणार, हा सरकारपुढे मोठा प्रश्न आहे. आता कुणीही लिगल सावकार नाही आहे, सगळे अवैध सावकार आहेत आणि अवैध सावकाराच्या जाचामध्ये सध्या महाराष्ट्रातला शेतकरी अडकलेला आहे आणि त्याला कारण जर काय असतील तर ते सरकारचं धोरण आहे, शेतमालाला न मिळणारा भाव आहे आणि याच्यामुळं शेतकऱ्यावर कर्जबाजारीपणा येतो. आणि असे जर चक्रवाढ व्याजावाले जर भेटले 10% आणि 20% तर लाखाचे 74 लाख व्हायला काही वेळ लागत नाही. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी काळजीपूर्वक स्वतःची काळजी घेऊन या सगळ्या पद्धतीचा व्यवहार करायचा आहे आणि सगळा करत असताना असं चक्रवाढ व्याज भरत बसल्यापेक्षा मीडियाशी संपर्क करायचा आहे, पोलीसवाले दाद देत नसतील तर समाजसेवकांशी, इतर नेत्यांशी, शेतकरी नेत्यांशी संपर्कात राहायचं आहे आणि स्वतःला वाचवायचं आहे. जमिनी विकायचं नाही, ट्रॅक्टर विकायचं नाही. आपण सगळे आहोत आणि आपण सगळ्यांनी मिळून एकमेकांना सावरलं पाहिजे. त्याच्यामुळे रोशन कुळेवर जी वेळ आलेली आहे ती इतर कोणावरही येऊ नये यासाठी सरकारनं आता प्रयत्न करणं गरजेचे आहेत, समाज माध्यमांनी प्रयत्न करणं गरजेचे आहेत, सामाजिक संस्थांनी, शेतकरी नेत्यांनी, आपण सगळ्यांनी त्या दृष्टीने प्रयत्न करणं गरजेचे आहे. धन्यवाद.